राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही महिन्यांपासून चांगलाच तापलाय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी मराठा आंदोलक manoj jarange पाटलांनी केली आहे. manoj jarange हे ओबीसीतून आरक्षण घेण्याच्या मागणीवर ठाम आहेत. जे आरक्षण सरकारनं दिलंय ते मुळीच मान्य नाही, उलट त्यांनी सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी अशी मागणी होतीये आणि त्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. दुसरीकडे मात्र या मागणीला ओबीसी नेत्यांकडून कडाडून विरोध केला जातोय. तर manoj jarange patil हे सातत्यानं या संदर्भात गृहमंत्री devendra fadnavis यांना देखील लक्ष्य करतायत. जरांगेंची आता शांतता रॅली सुरू आहे. यात देखील फडणवीस यांना जरांगेंनी सातत्यानं टार्गेट केलं. अनेकदा जरांगे पाटील यांनी गृहमंत्री devendra fadnavis यांना थेट इशाराही दिला होता. devendra fadnavis यांनी आपल्या विरोधात कट कारस्थान रचल्याचा आरोप manoj jarange केलेला.
दरेकरांचं फडणवीसांचं अभियान, षडयंत्र, सापळा, मराठ्यांचे समाज एकत्र झालाय, त्यात फूट दाखवायची दाखवायची एवढी धडपड आहे त्यांची. त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काय नाही. देवेंद्र फडणवीसांचं तेवढंच स्वप्न आहे, मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काहीच नाही. आता मराठ्यात फूट पडतच नसते कधीच. आता हे कुठला काळ असू द्या, काळ कोणचाही असू द्या, ते प्रत्येकाकडे चार दोन सूर्य असतातच, त्यामुळे त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही. पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच साकार नाही होणार, कधीच. मी आहे तोपर्यंत मराठ्यांत फूट दिसणार नाही, मराठ्यांना आरक्षणसुद्धा ओबीसी मिळणार असणार.
आणि अशातच आता devendra fadnavis यांनी मुंबई तक सोबत बोलताना यावर भाष्य केलंय. manoj jarange नेहमी तुम्हालाच का टार्गेट करतात असा सवाल फडणवीसांना विचारण्यात आला होता. त्यावर devendra fadnavis काय म्हणाले पाहूयात. सरकार आमच्या तिघांचं आहे, पण केवळ मी टार्गेट होतो. मी मराठा समाजाला आरक्षण दिलं, मी ते हायकोर्टात टिकवलं. मी जोपर्यंत होतो तोपर्यंत सुप्रीम कोर्टात ते टिकलं. उद्धव ठाकरे आले त्यानंतर ते आरक्षण गेलं. ते गेल्यावर ठाकरेंनी आरक्षण देण्यासाठी काहीही प्रयत्न केला नाही. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधीही आरक्षण दिलं नाही. एकोणीसशे ब्याऐंशी साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी काँग्रेसच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगितलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मी आत्महत्या करेन. आरक्षण मिळालं नाही, त्यांनी स्वतःला गोळी घालून घेतली. एकोणीसशे ब्याऐंशी पासून मराठा समाजाचा लढा सुरू झाला. त्यानंतर तीन वेळा मुख्यमंत्री पवार साहेब झाले. त्यानंतर सातत्यानं काँग्रेस राष्ट्रवादीचं राज्य होतं, कधीही ते मिळालं नाही. पहिल्यांदा मी दिलं आणि त्यानंतर ते शिंदे साहेबांनी दिलं. माझ्याच काळात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आम्ही रिवाईव्ह केलं. आज एक लाख उद्योजक त्यातून तयार झालेत. माझ्याच काळात सारथी आम्ही सुरू केली आणि याच सारथीतून आज I A S अधिकारी आणि एम पी एस सीची पोरं त्या ठिकाणी आलेत. माझ्याच काळात मराठा समाजाच्या मुलांना पन्नास टक्के फी सवलत आपण दिली आणि त्यासोबत हॉस्टेलची योजनाही दिली. त्यासोबत हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर त्यांना निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय घेतला. हे सगळे निर्णय माझ्या काळात झालेत हे सगळ्यांना माहिती आहे. सवाल मला विचारू नका, जरांगे पाटलांनाच विचारा.
ज्यांनी दिलं नाही, ज्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही असं म्हटलं, त्यांच्यावर जरांगे एका शब्दानं बोलत नाहीत आणि आम्हा तिघांचं सरकार असताना फक्त मला एकट्याला टार्गेट करतात, याचा अर्थ काय? यातच आपलं उत्तर आहे, असं म्हणत फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे गृहमंत्री devendra fadnavis यांच्या या प्रतिक्रियेवर manoj jarange patil हे काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.